Vita शहरात स्वतःचं घर घ्यायचं आहे, स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, मग विचार कसला करताय? Vita karad हायवेलगत विवेकानंदनगर बसस्टॉपसमोर साकारते विट्यातील सर्वात मोठे शॉपिंग कॉम्प्लेक्स, ज्यामध्ये असतील 45 शॉप्स, 15 ऑफिसेस आणि तब्बल 42 फ्लॅट्स, तेही स्वतंत्र पार्किंगसह. मुंबई पुण्यासारखे जीवन जगताना आपण अनुभवाल वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, 24 तास सतर्क सिक्युरिटी, CCTV कॅमेरे, बेसमेंट पार्किंग व अन्य बऱ्याच सोयीसुविधा. चला तर मग आजच आपले बुकिंग निश्चित करा. आमचा पत्ता डायमंड आर्केड, karad रोड, Vita. संपर्क राजू पाटील किर्दत 9322268103 व हनुमंत किर्दत 9309839477. नमस्कार, Prime News मध्ये आपलं सर्वांचे स्वागत. Vita शहर हे शांतताप्रिय शहर म्हणून ओळखले जाते. अलीकडे विट्यातील शांतता एका वेगळ्या मार्गाने चाललेली पाहायला मिळत आहे. नशेची इंजेक्शन, गांजा, दारू इत्यादीमुळे विट्यातील शांतता नष्ट झाली असताना विट्याचे पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांनी पोलीस अलर्ट आहेतच, पण नागरिकांनीही कुठे असा प्रकार घडलेस ताबडतोब पोलीस स्टेशनला कळवण्याचे आवाहन केले आहे. भाजी मंडईजवळ आज प्रीतम भिंगारदेवे या युवकाचा खून झाल्याने मोठी खळबळ उडाली आहे. आरोपी संदीप पवार उर्फ तात्या यास पोलिसांनी तातडीने पकडले असून त्यास जेरबंद केले आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार हे दोघेही दारू पित होते. जागेवरच त्यांचा वाद झाला. आरोपी संदीप पवार याने मोटरसायकलला अडकवलेल्या पाण्याच्या पिशवीतून आणलेल्या चाकूने प्रीतम भिंगारदेवे याच्यावर पोटात वार केला. त्याचा जागेवरच कोथळा निघाला. प्रीतम यास दवाखान्यात नेले असता डॉक्टरांनी मृत घोषित केले. पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांनी पोलिसांना तातडीच्या सूचना दिल्याने police head constable Kiran Khade यांनी आरोपीस मायणी रोडवरून जेरबंद केले. खून झाल्याची बातमी वाऱ्यासारखी पसरल्याने विट्यात उलटसुलट चर्चा होत होती, पण पोलिसांनी आरोपीस ताबडतोब जेरबंद केल्याने या प्रकरणावर पडदा पडला. आता नागरिकांमधून मात्र पोलिसांनी नशेचे इंजेक्शन, गांजा, अंमली पदार्थावर कडक शोध घेऊन विट्यात शांतता निर्माण होण्यासाठी कडक कारवाई करावी अशी मागणी होत आहे. यावर पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांनी नागरिकांनीही अशा प्रकारची माहिती देण्याचे आवाहन केले आहे. विट्यात खून झाल्याने शांत वाटणारे Vita अशांत का होते यावर चर्चा सुरू होती. Abhijit Shinde, Prime News, Vita.